राज्यातील थंडीची लाट ओसरली आहे. अनेक भागात किमान तापमानात काहीशी वाढ झाली, परंतु राज्यात थंडी कायम होती. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका अधिक आहे. राज्यात थंडी कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील थंडीत कालपासून काहीसे चढउतार दिसत आहेत. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील सर्वात कमी 8.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर धुळे येथे 8.7 अंश सेल्सिअस तापमान होते. इतर भागात किमान तापमानात सुधारणा झाली होती. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात बहुतांश भागात किमान तापमान 12 ते 14 अंशाच्या दरम्यान राहिलं. विदर्भातील भंडारा येथे 10 अंश तापमानाची नोंद झाली, तर गोंदिया येथे 10.2 अंश सेल्सिअस आणि नागपूर येथे 11 अंश तापमान होते. विदर्भातील इतर भागात 12 ते 14 अंशाच्या दरम्यान तापमानाची नोंद झाली. कोकणातील कमाल तापमानाचा पारा अधिक आहे. रत्नागिरी येथे 34.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अलिबाग येथेही 33.4 अंश तापमान होते. राज्यातील थंडीत काहीसे चढ उतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.